बघा, एका वर्गात 15 मुले 10 मुली आहेत. त्यातील 3 जणांची यादृच्छिकरित्या निवड केली तर एक मुलगी व 2 मुलांची निवड होण्याची शक्यता किती, म्हणजे संभाव्यता किती, असा प्रश्न ज्या विद्यार्थ्यांना विचारला त्यानं प्रश्न विचारला, त्या प्रश्नामध्ये काही अपूर्णता होती. एखाद्या वेळेस लेकरांनो प्रिंट मिस्टेक होतात, लक्ष द्या. इथं 10 मुली हा शब्दच त्याच्यात नव्हता. छपाई करणारे कामगार बिचारे अनवधान होते, एखाद्या वेळेस प्रिंट मिस्टेक होतात. पण असू द्या, माझी विनंती अशी की लेकरांनो, दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. माझी गरिबाची आदेश वजा विनंती अशी की प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ 4 शब्द किंवा गुगल लेन्स, गुगलच्या बाजूला कॅमेरा असते, त्या कॅमेऱ्यानं फोटो काढा त्या प्रश्नाचा, लक्ष द्या आणि सर्च करा. वाघ सरांचे गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात. हजारो प्रश्न अपलोड आहेत. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न कोणीतरी अगोदरच्या परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. त्यामुळे त्याच त्या प्रश्नावर तीच ती दगदग, तेच ते कष्ट. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाहीच सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो. माऊलीच्या कृपेनं लक्ष द्या. हा प्रश्न आहे संभाव्यता या प्रकरणावर आधारित. समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. एका वर्गात 15 मुलं 10 मुली आहेत. त्यातील 3 जणांची यादृच्छिकरित्या निवड करायची. यादृच्छिक म्हणजे पक्षी आणि पक्ष्यांची हालचाल असते बघा, यादृच्छिक. ते कोणीकडे उडतील काही सांगता येत नाही. त्यांच्या उडण्यामध्ये गती नसते, एक रेषीय वगैरे कुठली समान असमान वगैरे ह्या काही गत्याचे प्रकार असतात. ते कोण्या गतीनं उडतील, कोणीकडे जातील काय सांगतात. यादृच्छिक या शब्दाचा अर्थ सांगायला लागेल.
लक्षात घ्या, विमान एका सरळ रेषेमध्ये आपला प्रवास करते. यादृच्छिक गती म्हणजे पक्ष्यांचं उडणं. लक्षात घ्या, लक्षात घ्या. मग आता या यादृच्छिकरित्या 3 जणांची निवड करायची वर्गातील 15 मुलं आणि 10 मुली यांच्यामधून. प्रश्न म्हणते की एक मुलगी दोन मुलांची निवड होण्याची शक्यता किती? आता वर्गामध्ये लेकरांनो एकूण विद्यार्थी 15 मुलं मांडतो इथं, 15 मुलं आणि 10 मुली येतात. लक्ष द्या, हे प्रश्न काही अवघड नसतात, छेदस्थानी मांडायचे. पैकी गणित म्हणते की 3 लेकरांची यादृच्छिक रित्या निवड करायची, म्हणजे एक प्रकारची तिघा जणांची काय करायची हो, समिती, कमिटी तयार करायची. त्या कमिटीमध्ये एक मुलगी असेल, 2 मुलं समाविष्ट असतील. मग ही एक मुलगी या 10 मुलीमधून निवडायची, म्हणजे 10 बाय 1. याला गुणीला स्वरूपात गणित म्हणते की 2 मुलांची निवड करायची. आता हे निवडले जाणारे 2 मुलं या 15 मुलातले असणार, म्हणून 15 बाय 2. लक्षात घ्या. आता पुन्हा याची आपण जराशी व्यवस्थित तुमच्या फॅक्टोरियल, तुम्ही जे फॅक्टोरियल म्हणता त्या पद्धतीनं मांडणी करायची कशी, तर 10 factorial by 1 factorial multiply 15 factorial by, म्हणजे इथं असं हे चिन्ह असते, बाय 2 फॅक्टोरियल. आता भागीला ही निवड या 25 विद्यार्थ्यांमधून करायची, म्हणून छेदस्थानी 25 फॅक्टोरियल बाय किती विद्यार्थी, किती जणांची कमिटी तयार करायची सर, तर तिघा जणांची, म्हणून 25 मधून 3 मुलं निवडायची, म्हणून इथे येणार 3 फॅक्टोरियल. हे झाला आमचा मसाला कच्चा तयार. हा झाला कच्चा मसाला तयार. आता हे काय अवघड नसते, याचा उलगडा असा लेकरांनो, हे जे 10 फॅक्टोरियल आहेत लक्ष द्या, 10 फॅक्टोरियल आता भागीला काय आहे, तर हे एक फॅक्टोरियल मांडत असताना एक फॅक्टोरियल सोबत अशी संख्या घ्या की छेदस्थानी मांडलेल्या दोन पदांची बेरीज अंशस्थानी असलेल्या पदा एवढी यावी. म्हणजे इथं काय मांडावं लागेल, म्हणजे 10 येतील, अर्थातच 9 फॅक्टोरियल, 9 आणि 1 10. ओके, छेदातील दोन पदांची बेरीज अंशातील एका पदा एवढी, ही एक क्लुप्ती, ही एक आट लक्षात ठेवा. पुढे चला सर, गुणीला 15 फॅक्टोरियल आणि भागीला आहे 2 फॅक्टोरियल सोबत आणखी किती घ्यायचे म्हणजे बेरीज 15 होईल हे तुम्हाला सुद्धा कळते. तर 13 फॅक्टोरियल, का तर 13 आणि 2 15 होतात. गोष्ट आटपली. आता छेदस्थानी 25 फॅक्टोरियल आहेत आणि भागीले आहेत 3 फॅक्टोरियल. मग आता 3 फॅक्टोरियल सोबत किती घ्यायचे म्हणजे बेरीज 25 येईल, अर्थातच 22 फॅक्टोरियल. ही झाली सेकंड स्टेप. आता पुढं चला बघा, या 10ची मांडणी फॅक्टोरियल म्हणजे काय, उतरत्या क्रमानं मांडणी करायची. 10 गुणिला 9 फॅक्टोरियल पर्यंत मांडणी करा, विषय आटपला. छेदस्थानी 1 फॅक्टोरियल आणि 9 फॅक्टोरियल. वाटल्यास बघा इथं 9 फॅक्टोरियल 9 फॅक्टोरियल खलास खेळ. पुढे चला, गुणिला 15 फॅक्टोरियल याची मांडणी 13 पर्यंत करायची उतरत्या क्रमानं. 13 गुणिला 14 गुणिला 13 फॅक्टोरियल आणि भागीला 2 फॅक्टोरियल, त्याच्यासोबत आहे 13 फॅक्टोरियल. आता हे 13 फॅक्टोरियल हे 13 फॅक्टोरियल खलास झाले. आता याच्या छेदस्थानी महत्वाचा प्रश्न, 25 फॅक्टोरियल उतरत्या क्रमानं मांडा, जसं की 25 गुणिला 24 गुणिला 23 गुणिला 22 फॅक्टोरियल पर्यंत. आता भागीला काय आहे तर 3 फॅक्टोरियल आणि त्याच्यासोबत 22 फॅक्टोरियल. ओके, इथं 22 फॅक्टोरियल 22 फॅक्टोरियल खलास, लक्षात घ्या. आता वरी काय राहिलं हो तर 10, लक्षात घ्या काय राहिलं 10. छेदस्थानी एक मांडला काय नाही मांडला काय, किंवा एक मांडा छेदस्थानी हा राहिलेला आहे. एक फॅक्टोरियल याची रचना उतरत्या क्रमाने 2 फॅक्टोरियल असेल तर आपण उतरत्या क्रमाने कशी मांडणी करतो, 2 गुणिला 1. आता इथे एकच फॅक्टोरियल म्हणजे तो मांडला काय न मांडला पण मांडा. इथं गुणिला 15 गुणिला 14 राहिले, 15 गुणिला 14 आणि छेदस्थानी या 2 फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमाने 1 पर्यंत असते, 2 गुणिला 1. आता पुढे चला सर, छेदस्थानी हे पद छेदस्थानी घेतल्यापेक्षा तुम्ही एक गणिताचा नियम अभ्यासला की अपूर्णांकामध्ये छेदस्थानी असलेला अपूर्णांक जर इकडे अंशस्थानी घ्यायचा, अर्थात अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार असतो. हा छेदस्थानी असलेला अपूर्णांकच आहे, याला जर इकडे गुणीला घ्यायचं तर गुणाकार व्यस्त रूपात मांडणी करा, असा गणितीय गुणधर्म. तत्परायण हे 3 फॅक्टोरियल छेदस्थानी असलेले अंशस्थानी मांडावे लागतात. मग याची मांडणी मात्र 3 गुणिला 2 गुणिला 1 याप्रमाणे, या 3 फॅक्टर आपण हे उलट करावं, अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटा गुणाकार. अर्थात हे छेदस्थानी असलेले पद अंशस्थानी असलेल्या पदासोबत गुणिला येत असताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावे लागतात. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. मग आता हे येणार अंशस्थानी, इथं 3 फॅक्टोरियल आहेत, याची मांडणी 3 गुणिला 2 गुणिला 1 अशी. ठीक आहे सर, पुढे चला. आता हे अंशस्थानी असलेले पद छेदस्थानी अर्थातच. ओके, 25 24 23, 25 गुणिला 24 गुणिला 23 असे. आता काटाकाटी करा, जसं की 5 3 15, 5 5 25, बरं ठीक आहे, बे साथी 14 सर आणि 5 दोन्ही 10 सर. बरं, बे गुणिला 12 म्हणजे 24 सर. बरं, 3 गुणिला 4 म्हणजे 12 सर. मग आता पुढं, आता लेकरांनो पुढं काय, तर पुढं बे एक बे बे दोन्ही 4. मग आता उरलं काय हो सर, तर उरलं इथं 3, इथं 7. ओके, छेदस्थानी काय उरते, छेदस्थानी उरते हे 2 आणि 23. म्हणजे याचा अर्थ असा, शेवटची स्टेप अशी, 3 गुणिला 7 अंशामध्ये उरतात, छेदामध्ये 2 गुणिला 23. हे कसे काय वगैरे कळालं नसेल पुन्हा एकदा रिपीट करा. म्हणजे या गणिताला इकडं जर वळतं केलं दिसत नसल्यामुळं, तर 3 गुणिला 7 आणि छेदस्थानी हे 2 गुणिला 23 म्हणजे 7 तिरी 21, छेदस्थानी 46. आपल्याला जी संभाव्यता विचारली की एका वर्गात 15 मुलं 10 मुली आहेत, त्यातील 3 जणांची यादृच्छिकरित्या निवड केली तर एक मुलगी 2 मुलांची निवड होण्याची शक्यता किती, 21 छेदस्थानी 46 हे या प्रश्नांचं निशंक उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर नेहमीच अहोरात्र राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी लेकरांनो गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि गोरगरीब लेकरांच्या उन्नतीसाठी लक्षात घ्या, दुरितांचे तिमिर जाऊ माऊलीचा हा संदेश आणि काया वाचा मनानं थोडीशी कणभर सेवा.
गोरगरिबांच्या उत्थानासाठी काया वाचा मनानं थोडंसं का होईना चंदनासारखं आम्ही झिजलं पाहिजे या उद्देशानं ग्रुप आणि ग्रुपमध्ये सरावासाठी घेतले जाणारे हे प्रश्न मी तुमच्या काळजीपोटी अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज, कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे आणि मिळत राहील. लक्षात, practice make man perfect. Without practice nobody can achieve the goal, victory, success by the education. म्हणून तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.